कॉलनीतल्या काकांचा रिटायरमेंटचा प्रोग्राम होता. त्यांनी आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज केला होता की संध्याकाळी सहा ते सहा साडेसहापर्यंत स्पॉटला या, ज्या ठिकाणी त्यांचा प्रोग्राम ठेवलं होतं. म्हणून सगळ्यांनी तयारी केली आणि आपापल्या गाड्या घेऊन निघाला. आम्हाला त्यांना काहीतरी प्रेझेंट द्यायचं होतं, म्हणून आम्ही सगळेजण शॉपला गेलो आणि शॉपमध्ये सगळ्यांनी गाड्या थांबवल्या. गाड्यांमधून सगळेजण बाहेर निघाले आणि प्रेझेंट काहीतरी द्यायचं म्हणून सगळे विचार करू लागले. शॉपमध्ये सगळ्यांनी वेगवेगळ्या वस्तू पाहिल्या, पण कुणालाही त्यामध्ये प काही आवडलं नाही. काही आवडल्या नमुळे आम्ही वापस निघालो आणि दुसऱ्या शॉपमध्ये गेलो. तिथून प्रेझेंट बुक केला आणि ते घेऊन आम्ही त्या स्पॉटला निघालो. स्पॉटवर पोहोचलो. त्यानंतर आम्ही सगळेजण उतरलो. सगळ्यांनी एक एक करून गाड्या लावल्या. गाड्या लावल्याच्या नंतर सगळेजण तिथे जमा झाले. जमा झाल्याच्या नंतर सगळे एकामेकांसोबत बोलत होते. त्यांनी चेअरचं अरेंजमेंट केलं थोड्या वेळाच्या नंतर आणि सगळेजण चेअरवर बसले आणि गप्पा मारू लागले. त्या काकांना आणि काकूंना बरेच विश केलं. सगळेजण बोलू लागले. थोड्या वेळाच्या नंतर आम्ही फोटो सेशन केला, त्यांना प्रेझेंट दिला आणि सगळ्यांनी फोटो काढला. फोटो काढल्याच्या नंतर सगळे जेवण करू लागले. जेवण आटोपल्याच्या नंतर तिथून परत जायसाठी निघालो आणि परत जाता जाता खूप असा वेळ झाला नव्हता, तरी आठ सव्वा आठ झाले असतील आम्हाला निघायला. आम्ही बऱ्याचपैकी सगळेजण पाठोपाठ निघालो. तरी रस्त्याला बरेच लोक होते, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला नाही. आम्ही नीटनेटक्यापणाने आम्ही घराच्या रस्त्याने वापस घरापर्यंत पोहोचलो. अशा प्रकारे आम्ही पूर्ण प्रोग्राम अटेंड करून घरी आलो.